समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
मुंबई विद्यापीठात बौद्ध भंतेजींना झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणी दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी या मागणीचे लेखी निवेदन भारतीय दलित महासंघाच्या वतीने आष्टा अप्पर तहसीलदार यांना देण्यात आले. मुंबई विद्यापीठात बौद्ध भंतेजींना चिवर काढून त्यांना नग्न करून अमानुषपणे मारहाण करणाऱ्या धर्मांध जातीयवादी नराधमांवर मानवी हक्काचे उल्लंघन केल्याप्रकरणी खुनाच्या प्रयत्नासह धार्मिक भावना दुखावल्याचे फौजदारी गुन्हे दाखल करावेत. सदरची अमानवीय घटना हा एका व्यक्तीवरचा हल्ला नसून बौद्ध समाज, आंबेडकरी चळवळ आणि मानवी मूल्यांवर प्रहार आहे. महाराष्ट्रात असहिष्णुता व दहशत पसरवण्याचा हा प्रयत्न आहे. सदरच्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत असून शासनाने सदरच्या गंभीर प्रकरणाची संवेदनशीलरित्या दखल घेऊन भंतेजींवर जाणीवपूर्वक हल्ला करणाऱ्या जातीयवादी नराधमांवर तात्काळ कारवाई करावी अशा आशयाचे लेखी निवेदन भारतीय दलित महासंघ यांच्या वतीने आष्टा अप्पर तहसीलदार यांना देण्यात आले आहे. तसेच सध्याचे शासन प्रशासन हे अशा नराधमांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत आहे. आमच्या समाजाला जर कुणी कमकुवत समजत असेल व आमच्या सहनशक्तीचा अंत बघत असेल तर ज्या दिवशी आमची सहनशक्ती संपेल त्या दिवशी दुसरे भीमा कोरेगाव घडायला वेळ लागणार नाही याची दक्षता घ्यावी असा इशाराही भारतीय दलित महासंघाच्या वतीने वाळवा तालुका संपर्क प्रमुख सुरेश मोहिते यांनी दिला आहे. यावेळी भारतीय दलित महासंघ वाळवा तालुका अध्यक्ष दिलीप सोनवणे, उपाध्यक्ष विकास मोहिते, आष्टा शहर आष्टा शहर अध्यक्ष सचिन कांबळे, संघटक लक्ष्मण घोलप यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज या ठिकाणी आष्टा परिसरामध्ये अप्पर तहसीलदार कार्यालयामध्ये आज आम्ही भारतीय दलित महासंघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संस्थेच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे निवेदन देण्यास कारण असं आहे की मुंबई विद्यापीठ विद्यापीठात बौद्ध भंतेजी यांचं अंगावरील जे असणारं चिवर आहे ते चिवर बाजूला काढून त्यांना अमानुषपणे मारहाण केलेले आहे. पूर्ण विवस्त्र करून नग्न अवस्थेत त्यांना मारहाण केलेले आहे. आणि हे मारहाण करत असताना अशा जातीवादी नराधमास, नीच प्रवृत्तीच्या नराधमास कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि म्हणून या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज अप्पर तहसीलदार यांना निवेदन देत आहोत. आज बघायला गेलं तर आमचे बुद्धगया असू दे, नागपूरची दीक्षाभूमी असू दे किंवा अनेक बौद्ध तीर्थक्षेत्र असू दे, परंतु ते ज्या ज्यावेळी आत्ताचं हे मला वाटतंय की असं आत्ताचं जे हे शासन आहे, जे प्रशासन आहे ते ह्या नराधमांना पाठीशी घालतंय आणि हे पाठीशी घालत असताना जो आमचा समाज आहे तो हातावरती हातावरच्या बोटांनी मोजण्या मोजण्या इतपत संख्येचा आहे आणि म्हणून आमच्या समाजाला या लोकांनी टार्गेट केलेलं आहे. तर असं न करता असं आमच्या समाजाच्या वतीनं मी ग्वाही देतो. मी भारतीय दलित महासंघ वाळवा तालुका संपर्क प्रमुख सुरेश मोहिते, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी माझ्या वतीनं अशी ग्वाही करतो की जर आमच्या समाजाला जर कोण कमकुवत समजत असेल तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म स्वीकारलेला आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म आम्हाला असा सांगतो की जो त्यांचा धम्म आहे तो विज्ञानवादी आहे आणि शांततेने आपण जायचं असतं, म्हणून आम्ही शांततेने जातोय. जर आमचा जर कोण अंत बघत असेल तर ज्या दिवशी आमची सहनशीलता संपल त्या दिवशी दुसरं भीमा कोरेगाव घडायला वेळ लागणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.